कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरचा आंबाघाट, हिरवीगार झाडी, कोसळणारा पाऊस आणि घनदाट धुकं हे दृश्य जेवढं सुंदर दिसतं तेवढंच ते अनेक रहस्यांनाही आपल्या उदरात दडवून आहे. याच घाटात नुकतीच एक भयानक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे, ज्याने प्रेमाच्या नात्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. ही कहाणी आहे भक्ती आणि दुर्वास यांच्या प्रेमाची, ज्याचा अंत एका क्रूर गुन्ह्यात झाला. भक्ती आणि दुर्वास दोघेही वेगवेगळ्या शहरातील होते, पण त्यांच्या गाठी सोशल मीडियावर पडल्या. मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं हे त्यांनाही कळालं नाही. दुर्वास हा कोल्हापूर जिल्ह्यातील एका गावातील होता आणि त्याचा खंडाळ्यात बारचा व्यवसाय होता, तर भक्ती रत्नागिरीची होती. दोन वर्षाच्या प्रेमसंबंधानंतर भक्तीला कळलं की ती गरोदर आहे. तिने दुर्वासला लग्नासाठी आग्रह धरला. भक्तीसाठी हे प्रेम होतं, विश्वास होता आणि तिच्या आयुष्याचा आधार होता. तिला वाटलं की दुर्वास तिच्यावर प्रेम करतो आणि तो तिच्यासोबत लग्न करून तिला स्वीकारेल. पण दुर्वासने वेगळाच विचार केला होता. लग्नाचा हट्ट त्याच्यासाठी एक अडचण बनला होता. त्याला वाटलं, ही मुलगी माझ्या आयुष्यातला अडथळा आहे. या अडथळ्याला दूर करावं लागेल. भक्तीला कल्पनाही नव्हती की ज्या व्यक्तीवर ती विश्वास ठेवत आहे तो माणूस तिच्यासाठी एक मोठा कट रचत आहे. दुर्वासने आपल्या दोन मित्रांच्या मदतीने भक्तीला भेटायला बोलावलं. एका शांत ठिकाणी त्यांनी भक्तीला गाडीत बसवलं आणि आंबाघाटाच्या दिशेने निघून गेले. भक्तीला वाटलं होतं की दुर्वास तिला घेऊन एका नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहे, पण ती एका भयानक वास्तवाकडे जात होती. आंबाघाटाच्या एका निर्मनुष्य वळणावर दुर्वास आणि त्याच्या मित्रांनी भक्तीचा खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी तिचा मृतदेह खोल दरीत फेकून दिला. तिच्या अंगावरील गुलाबी ड्रेस आणि हातावरील टॅटूवरून तिचा भाऊ हेमंत मयेकर याने तिची ओळख पटवली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांच्या तपासानंतर दुर्वासला ताब्यात घेण्यात आलं. चौकशी दरम्यान त्याने आपला गुन्हा कबूल केला. पण सर्वात धक्कादायक बाब म्हणजे भक्तीच्या खुनानंतर दोनच दिवसात दुर्वासने दुसऱ्या मुलीशी साखरपुडा केला होता.
त्याचा क्रूरपणा इथेच संपला नाही. त्याच्यावर आणखी एका खुनाचा संशय आहे, जो याच आंबाघाटात घडला होता. ही कहाणी आपल्याला प्रश्न विचारायला लावते की प्रेम म्हणजे काय? प्रेमाच्या नावाखाली एवढी क्रूरता कशी येऊ शकते? ही फक्त एक प्रेम कहाणी नव्हती. ती एका निर्दयी, स्वार्थी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाची कहाणी होती, ज्याने आपल्याच प्रेयसीचा जीव घेतला होता. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.